श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी जयश्री Jayshree Marathi recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज माझी फेवरेट आणि आपली सर्वांची सुद्धा फेवरेट बटरस्कॉच आईस्क्रीम आपण आज बनवतो. तर त्यासाठी मी एका गंजामध्ये थोडं पाणी टाकून घेतलं आणि त्यामध्ये नंतर आपला अर्धा लिटर पाणी दूध घेतलं. अर्धा लिटर दुधामधलं थोडं एक कप दूध मी बाजूला ठेवलं. त्यामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर दोन चम्मच टाकून घ्यायचं. हे व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर आहे. दुधाला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची, तोपर्यंत आपल्याला एक स्लरी बनवून घ्यायची. दूध तुम्ही म्हशीचं म्हशीचं जर तुम्ही दूध घेत असाल तर बिना पाण्याचं दूध घ्या, नाहीतर तुम्ही पॅकेटचं दूध वापरलं तरी पण चालते. अजिबात आपल्याला गिठळी याच्यामध्ये ठेवायची नाही. दुधाला एक उकळी आली की आपण जे स्लरी बनवून घेतली ती यामध्ये टाकून घ्यायची. पूर्ण थोडी थोडी करून टाकायची, जेणेकरून गिठळी होत नाही. टाकून आपल्याला एक पाच ते सहा मिनिटं छान उकळून घ्यायचं घट्ट होईपर्यंत. त्यानंतर आपल्याला साखर टाकून घ्यायची. साखरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक पाच ते सहा मिनिटं छान आपल्याला उकळी करून घ्यायची, अगदी घट्ट करून घ्यायचं आपल्याला याला. मी इथं म्हशीचं दूध यूज केलं आहे, तुम्ही फुल फॅट पॅकेटचं दूध यूज केलं तरी पण चालते. इतकं घट्ट आपल्याला उकळून घ्यायचं. नंतर आपल्याला फ्रीजला एक घंटा थंड करून घ्यायचं. थंड केल्याशिवाय आपल्याला याला यूज करता येत नाही, त्यामुळे आपल्याला पूर्ण थंडच बॅटर लागते. त्यानंतर मी इथं क्रीम घेतली एक कप. क्रीम आपल्याला अगदी पातळ असली पाहिजे, त्यामध्ये क्रिस्टल नसले पाहिजे बर्फाचे. माझ्याकडे ही केक क्रीम आहे, तुम्ही अमूलची केक फ्रेश क्रीम वापरली तरी पण चालते. हे आपल्याला बीटरच्या मशीन बीटरने फेटून घ्यायची. बीटर नसेल तुमच्याकडे तर मी विक्सने फेटली तरी चालते, किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्याला फेटली थोडी तरी पण चालते, पण विक्सने फेटा जर बीटर मशीन नसेल तर. जास्त थिक आपल्याला ही क्रीम फेटायची नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही आईस्क्रीम केली तर क्री आईस्क्रीम अगदी परफेक्ट बनते, जशी आपल्याला बाहेर मार्केटला मिळते तशीच. त्यानंतर हे बॅटर मी अगदी एक घंटा थंड करून घेतलं फ्रीजला. फ्रीजला बॅटर थंड केल्याशिवाय आपल्याला क्रीममध्ये हे बॅटर टाकता येत नाही, नाहीतर मग क्रीम अगदीच पातळ होऊन जाते आणि क्रीमसुद्धा वेस्टेज जाते. त्यामुळे हे बॅटर आपल्याला पूर्ण थंडच करून घ्यावं लागते. पूर्ण बॅटर मी त्यामध्ये टाकून घेतलं. नंतर व्हॅनिला इसेन्स टाकले दोन तीन थेंब. त्यानंतर मी इथे फूड कलर यूज करत आहे, येलो कलर. ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसला तरी तरी पण चालते. नंतर परत एक वेळेस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं.
जास्त क्रीम आपल्याला फेटायची नाही, अगदी थोडीच क्रीम फेटायची, जास्त घट्टसर करायचं नाही आपल्याला. तर मी इथे छान पूर्ण फेटून घेतलं. एका डब्यामध्ये आपल्याला पूर्ण हे बॅटर टाकून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही आईस्क्रीम बनवली तर अगदी तुम्ही नवीन जरी असाल तरी अगदी परफेक्ट ही आईस्क्रीम बनते. त्यानंतर बटरस्कॉच क्रश माझ्याकडे आहे, जे की मी घरीच बनवलेला आहे. याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करा, नक्कीच मी तुमच्यासाठी हे याचा व्हिडिओ सुद्धा टाकेन. तर हे क्रश मी यावर परत टाकून घेतलं. थोडं क्रश टाकून घेतल्यानंतर थोडं मिक्स करून घ्यायचं चम्मचने छान. आणि तुम्ही हे सात ते आठ घंटे फ्रीज फ्रीजमध्ये ठेवून घेऊ शकता. मी इथं ओव्हरनाईट फ्रीजमध्ये ठेवत आहे. ओव्हरनाईट फ्रीजमध्ये ठेवल्याच्याने अगदी परफेक्ट अशी आईस्क्रीम बनवून तयार होते. यावेळेस मी पन्नी वगैरे काहीच कव्हर केलेलं नाहीये, तशीच आईस्क्रीम अगदी छान थिक झाली आहे आणि परफेक्ट सुद्धा झाली. तुम्हाला मी एक स्क्यूब काढून दाखवते. बघू शकता अगदी परफेक्ट अशी आईस्क्रीम छान झाली. तुम्ही नवीन जरी असाल तरी अशा पद्धतीने तुम्ही आईस्क्रीम एकदा नक्की ट्राय करा, अगदी परफेक्टच आईस्क्रीम बनते. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपले आलेले असतात चॅनलवर, तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला यासाठी बेल आयकनला सुद्धा क्लिक करून ठेवा. याच्या अगोदर सुद्धा मी आईस्क्रीमची रेसिपी अपलोड केलेली आहे, ती सुद्धा नक्की जाऊन बघा. आणि आजची आईस्क्रीमची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.